नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता मिस फायरला म्हणत असतो, खरंच मिस फायर, मी जे तुला खायला देतोय तू त्या पलीकडे मला लपून काही खात नाही ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही राया, अरे तू जे देतो ना तेच मी खाते, मी त्या पलीकडे काही घेत नाही. आणि त्या दिवशी एक दिवस मला बाहेरचं खाऊ वाटलं होतं तेव्हा तूच मला चायनीज आणलं होतं ना, त्या दिवसापासून तर मी बाहेरचं काहीही खाल्लं नाही. पण तरीही हे सगळं कसं होतंय ना राया तेच कळत नाही. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मी पण फार विचार करतोय ग, हे सगळं कसं होतंय, तो घोरपडे तुला नेमकी विष देतोय तरी कसा ना हेच कळत नाही. आता राया मनाशीच म्हणू लागतो, हा घोरपडे नेमकं हवेतनं विष देतोय की पाण्यातनं विष देतोय हेच कळायला मार्ग नाही. त्याच वेळेस आता हॉस्पिटलमध्ये ज्या मावशी असतात त्या साफसफाई करण्यासाठी मंजिरीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा त्या मंजिरीला विचारू लागतात, अगं मंजू आता कसं वाटतंय, बरं वाटतंय ना? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो हो मावशी आता बरं आहे. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी त्या मावशी कागद उचलत असतानाच लगेच आपला ब्रश हातात घेते. आता मात्र मंजिरीच्या ब्रशला जे टूथपेस्ट लावलेली असते ती सगळी त्या कागदावरती चिकटल्यामुळे तो कागद संपूर्ण तिथे काळा झालेला असतो. आता ते कागदावर सगळं काही विष काळं काळं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता त्या मावशी तो काळा झालेला कागदही डस्टबिनमध्ये टाकतात. त्याच वेळेस रायाचं नकळत त्या कागदाकडे लक्ष जातं, पण मात्र तो विचारात मग्न असतो. नेमकं घोरपडे मिस फायरला विष देतो तरी कसं याचा विचार करत असतो. तेव्हा लगेच आता राया मिस फायरला म्हणू लागतो, मिस फायर मला ना काहीच समजेनासं झालं गं, नेमकं हे सगळं काय चालू आहे, तुला हा सगळा त्रास कसा होतो ना हेच लक्षात येत नाही. त्याच वेळेस आता रायाला आठवतं की त्या मावशींनी आत्ता जो पेपर उचलला आहे तो सगळा काळा झालेला होता. तेव्हा लगेच राया आता त्या मावशींना आवाज देतो आणि धावतच इकडे बाहेर येतो. तेव्हा त्या मावशी म्हणू लागतात, काय झालंय, कशासाठी आवाज देताय तुम्ही? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मावशी मला ना हा कचरा बघायचा आहे, द्या बघू इकडे. तेव्हा लगेच त्या मावशी म्हणू लागतात, अहो काय करताय तुम्ही, घाण कचरा आहे तो आणि असे कसे हात लावताय तुम्ही? राया मात्र काही न ऐकता मावशीच्या हातनं ती डस्टबिन हिसकावून घेतो आणि लगेच त्यात जे काही कागद वगैरे असतात ते सगळे काही खाली ओततो आणि आता प्रत्येक कागद बघू लागतो. तेव्हा मावशी ओरडतात, अहो काय करताय तुम्ही, हे सगळं काय चालू आहे, अशाने जर कोणी बघितलं ना तर माझी नोकरी जाईल, तुम्हाला काय? पण मात्र राया काही ऐकत नाही आणि लगेच त्यात कागद शोधू लागतो. तर आता रायाला तो टूथब्रश लागलेला कागद सापडतो. तो कागद आता जिथे ब्रशची पेस्ट लागलेली असते त्या ठिकाणी संपूर्ण काळा झालेला असतो. तेव्हा लगेच आता रायाचं सगळं काही लक्षात येतं. त्याच वेळेस राया लगेच पटकन मंजिरी इकडे ब्रश करणार तेच मिस फायरला आवाज देतो आणि म्हणू लागतो, मिस फायर थांब, ब्रश करू नको. तेव्हा लगेच आता पटकन राया मंजिरीजवळ येतो आणि तिच्या हातनं ब्रश हिसकावून घेतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे काय झालंय राया नेमकं, असं का करतोयस तू?
अरे मला ब्रश करायचा होता ना. मग लगेच राया मंजिरीला म्हणू लागतो, मिस फायर तू रोज याच ब्रशनी ब्रश करते ना घरीसुद्धा? लगेच मंजिरी म्हणू लागते, हो राया, हा माझाच ब्रश आहे ना, मग मी माझ्या ब्रशनी ब्रश नाही करणार तर कुणाचा घेणार, यानेच करत होते. आता लगेच रायाच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच राया आता आपल्या हाताने आपल्या डोक्यात मारू लागतो आणि जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, हे समजा माझ्यामुळे झालं मिस फायर, एवढं समजा माझ्या लक्षात कसं आलं नाही? तुला हा जो त्रास झाला आहे ना मिस फायर, तो समजा माझ्यामुळेच झाला आहे, एवढं कसं लक्षात आलं नाही या रायाच्या, असे म्हणून आता जोरजोरात डोक्यात मारू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, राया नेमकं झालं आहे काय, मला सांगशील का? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, तो घोरपडे या ब्रशमधनं तुला विष देत होता खायला आणि हे माझ्या लक्षातच आलं नाही. इकडे मी सगळं काही चेक करून तुला खायला देत होतो, पण नेमकं या ब्रशमधनंच तो घोरपडे तुला विष देत होता. कसं आहे तुला मिस फायर माहिती आहे का? हे बघ, टूथब्रश तर सगळे घरचे वापरतात, त्यामुळे त्यामध्ये हा घोरपडे विष टाकू शकत नव्हता, म्हणून त्याने बरोबर तुझ्या या ब्रशमध्ये विष टाकलं आणि तेच बरोबर तुझ्या पोटात जात होतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय बोलतोय राया? आता मात्र रायासमोर घोरपडेचे सगळे काही सत्य उघड झालेले असते. तर धावतच आता राया घरी निघालेला असतो. तर इकडे रुजिदा तिचा नवरा कथेबरोबर गप्पा मारत असतात. आता रुजिदा आपल्या मुलीबरोबर खेळत असतानाच आता प्रशांतही आपल्या कथाबरोबर छान छान गप्पा मारत असतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मारा तुम्ही दोघेजणे गप्पा मारा, मी तिच्यासाठी दूध घेऊन येते. असे म्हणून रुजिदा आता किचनमध्ये जाताच आता प्रशांत मात्र लगेच कॉटवरनं बाजूला येतो आणि म्हणू लागतो, काय करू मी खरंच, आता जर या घोरपडेने मंजिरीला पाचवी पुडी दिली ना सगळं काही अनर्थ होऊन जाईल, पण कसं वाचू मी मंजिरीला, काय करू ना मला काही सुचतच नाही. आता जर मी काही बोललो आणि मंजिरीला औषध दिलं तर हा घोरपडे मला सोडणार नाही, मला ना काय करावं काही सुचतच नाही, मला आता गप्पच बसावं लागेल. पण मला खरंच माहिती नव्हतं की हा घोरपडे हा सगळा विषप्रयोग मंजिरीवरती करणार आहे. ही खूप मोठी चूक केली. खरं तर घोरपडेने मला फसवलं आहे. त्याने सांगितलं होतं की तो हे विष गुन्हेगाराला देणार आहे, पण नाही, त्याने मला फसवलंय. आता मी काय करू या विचारात प्रशांत मात्र विचार करत असतानाच पाठीमागे एक विंचू कॉटजवळ आलेला असतो. आता त्या कॉटवरतीच इथे कथा खेळत असते. आता मात्र तो विंचू कथा जवळ चाललेला असतो. त्याच वेळेस इकडे आता शशिकला मात्र प्रश्न पडलेला असतो, नेमकं हा घोरपडे या मंजिरीला विष देतोय तरी कसं? तेव्हा लगेच शशिकला आता जयला म्हणू लागते, अरे जय, आता तू पाचवी पुडी मंजिरीला देऊ शकत नाही आहे, कारण तो राया तुला माहिती नाही आहे, त्याच्याकडे मंजिरीची सगळी काही देखभाल आहे, तो सगळं काही चेक करून देतोय मंजिरीला, त्यामुळे आता हॉस्पिटलमध्ये पाचवी पुडी देणं तुला शक्यच नाही आहे. तेव्हा जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, हे इतक्या दिवसही चालूच होतं, तो राया सगळं काही चेक करूनच मंजिरीला खायला देत होता ना, मग तरीही मी 4 पुड्या दिल्या मंजिरीला, मग आता पाचवी पुडी मी देणार. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, मग मला तरी सांग, मला ना खूप आतुरता लागली. एवढं सगळं चेकिंग करून त्या मंजिरीला खायला जात होतं, तरीही तू नेमकं विष देतो कसं हे सांग. तेव्हा जय म्हणू लागतो, सांगू का, खरंच सांगू? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो आता आपण एका टीममधले आहोत ना, मग तुम्हाला सांगायला पाहिजे, सांग बघू, मला ना कधी ऐकेल आणि काय करेल असं झालंय. तेव्हा जय म्हणू लागतो, खरं तर मी मंजिरीला विष देतच नव्हतो, ती स्वतःच्या हाताने ते विष खात होती. तेव्हा शशिकला लगेच रागाने जयकडे बघू लागते आणि म्हणू लागते, ए तू काय डोक्यावर पडलाय का रे, का मला मूर्ख समजतोय? तू म्हणशील आणि मी ऐकशील? ती मंजिरी कसं खाईल स्वतःच्या हाताने आणि का खाईल ती स्वतःच्या हाताने विष? खरं खरं सांगा. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागतो, हे तर गुपित आहे ना, नेमकं ती कसं खात होती ते, आणि ते मी कुणालाही सांगणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, असं काय करतो अरे जय, हे बघ आपण दोघांनी मिळून ठरवलं होतं की नाही, मंजिरी तिचे घरचे ते नाना जीजी या सगळ्यांना त्रास द्यायचा, तू बाहेर राहून त्रास द्यायचा आणि मी घरातून टॉर्चर करायचा आणि त्यांना त्रास द्यायचा. पण काय झालं, तू इकडे घरात राहायला आला आणि स्वतःच त्रास द्यायला लागला. मग निदान मला ते त्रास देणं तरी जमत नाही, पण नेमकं तू त्यांना त्रास कसा देतोय हे सांगून तरी माझं मन समाधान होईल ना, तेवढं सांगणार आहे जय, मी कुणालाही नाही सांगणार, आपण दोघे एक आहोत ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, दुश्मन तू कधीही पलटी मारू शकते आणि हो एकदा का तुझं काम झालं की तू लगेच बदलते, त्यामुळे मी माझे पुरावे तुला कशाला सांगू, अजिबात सांगणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, नाही हे सगळं मला कळायलाच हवं, नेमकं काय चालू आहे ते मला सांग, तू नेमकं मंजिरीला विष कसं देतोय ते. त्याच वेळेस दरवाजात तो आता राया आलेला असतो. तेव्हा राया लगेच शशिकलाला म्हणू लागतो, याला कशाला विचारते शशिकला, अगं मी सांगतो ना हा मिस फायरला विष कसं देतो ते. तेव्हा लगेच आता जय रायाकडे बघतो आणि हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय काय बोलतो राया तू, अरे या जन्मात काय, तुला पुढच्या जन्मात सुद्धा कळणार नाही की मी मंजिरीला विष कसं देतोय. आणि आता तर फक्त पाचवी पुडी राहिली आणि तीही आता मंजिरीच्या पोटात जाणार. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, ए घोरपड्या आता ते शक्य नाही, तू मिस फायरला पाचवी पुडी देऊच शकत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव घोरपड्या, तुझं पितळ उघडं पडलंय, आता तुझा खेळ संपला बरं का. तेव्हा लगेच जय हसू लागतो आणि म्हणू लागते, राया मी तुझ्या पुढे 10 पावलं असतो, 10 पावलं, त्यामुळे या जन्मात तरी तुला हे सत्य कधीही समजू शकत नाही. त्याच वेळेस राया लगेच आपल्या हातातील ब्रश घोरपडे समोर ठेवतो आणि म्हणू लागतो, हेच आहे ना तुझं सत्य, सांग ना, हेच आहे ना तुझं गुपित घोरपड्या, बोल ना. आता मात्र इथे जयचा चेहरा उतरलेला असतो. तेव्हा शशिकला मात्र रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, तुझा हा उतरलेला चेहराच सांगतोय की तुझं गुपित काय आहे ते, तू याच ब्रशमधनं मिस फायरला विष देत होता ना, पण बाद झालं घोरपड्या, आता तुझा खेळ संपला, आता लाव ताकद, जेवढी ताकद लावायची ना तेवढी ताकद लाव, पण आता तू मिस फायरला पाचवी पुडी देऊ शकत नाही, कारण हा राया आहे राया, नावाचा राया आहे, तू कितीही ताकद लाव, आता बघ तुझा डाव पलटवणार. आणि आता तू हे सगळं बंद कर आणि विचार कर, या रायाने या सगळ्याचा शोध कसा लावला आणि आता दुसरी कुठली ट्रिक वापरायची ज्यामुळे मंजिरीला विष देता येईल याचा विचार कर आणि लाव ताकद, असे म्हणून राया आता तिथनं निघून जातो. त्याच वेळेस शशिकला मात्र जयकडे बघून हसू लागते आणि म्हणू लागते, अरे स्वतःला खूप हुशार समजत होता ना, बघ बघ त्या रायाने तुझी बोलती बंद केली आणि तुझं गुपित पकडलं रे. आता आता काय करशील, आता लाव ताकद, जेवढी ताकद लावायची ना तेवढी ताकद लाव. काय तर म्हणे मी 10 पावलं त्या रायापेक्षा पुढे असतो, तो राया सदैव तुझ्या पुढे असतो. अरे गुंड असून तुझ्यासारख्या पोलीसवाल्याला धमकावून गेलाय, काय लायकी दाखवली तुझी, असे आता शशिकला जयला म्हणत असते. त्याच वेळेस इकडे आता रुजिदा कथासाठी दूध घेऊन आलेली असते. तेवढ्यात आता रुजिदाचं लक्ष जातं तर कथाजवळ विंचू आलेला असतो. आता मात्र तो विंचू कथाकडेच चाललेला असतो. रुजिदा आता जोरात ओरडते. त्याच वेळेस प्रशांत बघतो तर खूप मोठा विषारी विंचू असतो. तेव्हा लगेच आता रुजिदा त्या विंचाला बाजूला ढकलणार, तेच प्रशांत तिला पकडतो आणि म्हणू लागतो, रुजिदा जाऊ नको, तो खूप विषारी विंचू आहे. त्याच वेळेस आता रुजिदा जोरजोरात ओरडत असल्यामुळे जय, शशिकला सर्वजण आता रूममध्ये धावत येतात. नेमकं काय झालंय, कथाला काय झालंय असे सर्वजण बघण्यासाठी धावत आलेले असतात. आता रुजिदा मात्र रडत असते. प्रशांत तिला सोडत नाही आणि म्हणू लागतो, विषारी विंचू रुजिदा जाऊ नको तू. विंचू आता इथे पार चिऊजवळ गेलेला असतो. त्याच वेळेस शशिकला जयला काय करावं काहीही समजत नाही. तेवढ्यात लगेच राया येतो आणि मला लागतो, काय झालंय, कसला आरडाओरडा आहे. आता राया बघतो तर कथाजवळ विंचू चाललेला असतो. राया लगेच पटकन तो विंचू पकडतो आणि खिडकीतनं बाहेर फेकून देतो. आता त्या विंचाने इथे रायाच्या हाताला डंक मारलेलं असतं. आता रायाला खूपच त्रास व्हायला लागले असतो. तेव्हा लगेच आता प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, रायाला तर या विषारी विंचाने डंक केलंय, नाही नाही, मला पटकन रायाला औषध द्यावं लागेल, त्या जेणेकरून हे विष त्याच्या शरीरात पांगणार नाही आणि त्याला त्रास होणार नाही. तेव्हा लगेच आता प्रशांत काही म्हणणार तेच लगेच तो पुन्हा विचार करू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही, अरे बापरे, मी जर आता पटकन इथे रायाला औषध सांगितलं तर मी पकडला जाईल, कारण मीच हा दवा दप्तर हे सगळ्यांसमोर येईल, त्यामुळे मला आता तरी गप्प बसावं लागेल, पण काही करून रायाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये पाठवावंच लागेल. तेव्हा लगेच प्रशांत तर रायाला म्हणू लागतो, राया तुला ना या विषारी विंचाने डंक केलाय, त्यामुळे पटकन तू हॉस्पिटलला जा. तेव्हा राया लगेच आता प्रशांतला म्हणू लागतो, माणसाच्या विषापेक्षा या विंचाचं विष कमीच आहे, माणूस तरी न सांगता विष देत असतो. आता मात्र प्रशांत गप्प बसतो. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन तिथनं किचनमध्ये धावतच येतो. रुजिदा, शशिकला सर्वजण आता रायाच्या पाठोपाठ किचनमध्ये येतात. राया आता गॅस तापवतो आणि त्यावरती असा चाकू तापण्यासाठी ठेवतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे राया कशाला गॅस चालू केला आणि हे सगळं काय करतोय तू? रायाला मात्र खूपच वेदना होत असतात. तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, राया हे सगळं काय चालू आहे? त्याच वेळेस राया आता जास्त असा गरम तो चाकू करतो आणि लगेच त्या विंचाने जिथे डंक मारलेला असतो त्या जागी आता त्या चाकूने वार करून लगेच आता त्या हातातील सगळं काही विष बाहेर काढतो. आता रायाच्या हातातनं रक्त बाहेर पडलेलं असतं आणि त्याबरोबर त्या विंचाचं विषही बाहेर पडतं. राया लगेच पटकन आता आपल्या हाताला रुमाल बांधतो. आता मात्र लगेच राया रुजिदाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, रुजिदा, या विंचाचं जसं मी विष बाहेर काढून टाकलं ना तसंच एका झटक्यात तू आपलं नातंही तोडून टाकलं. अगं माझ्याबरोबर बोलणं सोडलं ते बरं झालं, पण मिस फायरबरोबर असं नको वागू रुजिदा. अगं ती तुझी जिवलग मैत्रीण आहे, तुझी एक बहीण, अशी बहीण जी नेहमी तुझ्या पाठीशी उभी होती आणि तिने तुझ्यासाठी काय काय नाही केलं रुजिदा. तिने तुझं बाळंतपण असे राय म्हणणार तेच लगेच राया गप्प बसतो आणि म्हणू लागतो, जाऊ दे, मिस फायरने तुझ्यासाठी काय काय केलं हे सांगण्याचं दुर्दैव वाटतंय मला. खरंच तिने तुझ्यासाठी एवढं सगळं केलं हे तुला सांगावं असंही वाटत नाही, त्यामुळे तुला काय करायचं ते बघ, असे म्हणून राया आता तिथनं निघून जातो. त्याच वेळेस इकडे आता रुजिदा आता रूममध्ये जाऊन कथाला पाळण्यात टाकते आणि झोका देत असते. तेव्हा लगेच आता प्रशांतही तिथेच बसलेला असतो. त्याच वेळेस रुजिदा आता प्रशांतला म्हणू लागते, रायाने आपल्या पोरीला वाचवलं. जर खरंच राया चुकीचा असता तर त्याने आपली साथ दिलीच नसते, आपल्या पोरीला का वाचवलं असतं त्याने? पण कदाचित मला असं वाटतंय राया बरोबर तर नसेल ना, तुमची या सगळ्यात काही साथ तर नाही आहे ना, तुम्ही काही चूक तर केली नाही ना, असे आता रुजिदा प्रशांतला विचारू लागते. तेव्हा प्रशांत मात्र गप्प बसले असतो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, तुमची शांतता बरंच काही सांगून जाते, नेमकं काय चालू आहे? जर तुम्ही यात असेल ना, काही सहभाग असेल ना तुमचा, तर राया आपल्याला सोडणार नाही आणि उद्या जर काही झालं ना तर मला माहिती आहे राया जेवढा चांगला आहे ना त्यापेक्षा खूप भयंकर आहे तो, त्यामुळे तो आपल्याला कधीही सोडणार नाही. त्यामुळे तुम्ही खरं खरं सांगा नेमकं काय झालंय, तुम्ही असे का गप्प बसता? तुमची शांतता ना खूप काही सांगून जाते. तेवढ्यात आता लगेच प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, कसं सांगू रुजिदा तुला सगळं, मी तुला काही सांगू शकत नाही रुजिदा, मला मस्त मनापासनं वाटतंय पण तरीही मी बोलू शकत नाही, कारण मला तुझ्या आणि कथ्याच्या जीवाचं पडलंय गं. खरंच तो जय तुम्हाला काहीही करू शकतो. त्याच वेळेस आता लगेच रुजिदा म्हणू लागते, खरंच मी रायावरती विश्वास नाही दाखवला पण तुमच्यावरती माझा जास्त विश्वास आहे हेच सांगितलंय सगळ्यांसमोर, त्यामुळे प्लीज माझ्या या विश्वासाला तडा जाईल असं काही करू नका. आता मात्र तरीही प्रशांत गप्पच असतो. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, अगं जीजी तू घरी नाही गेली का? अगं घरी जा ना तू, माझ्यामुळे किती त्रास होतोय तुला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं ए वेडाबाई, आपल्या मुलीचा कुठे आईला त्रास असतो का गं? आणि मला काही त्रास नाही आहे, मी तुझ्याजवळच थांबणार आहे इथे. तेवढ्यात आता बाहेर गणपती बाप्पाची मिरवणूक निघालेली असते.
ढोल ताशांचा आवाज येत असतो. आता खूपच मोठी मिरवणूक असते, लोक नाचत असतात, गात असतात. गणपती बाप्पाची खूप मोठी मूर्ती ट्रकमधनं चालवली असते. त्याच वेळेस मंजिरी आता जीजीला विचारू लागते, अगं जीजी काय चालू आहे बाहेर, कसला आवाज येतोय? तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं मागमधले मागे गणपती बसले होते ना, ते आता उठलेत, आज विसर्जन आहेत ना, म्हणून गणपती बाप्पाची मिरवणूक चालली. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का, अगं जीजी हे गणपती कधी बसले आणि कधी उठले ना काही कळायलाच मार्ग नाही. बघ ना सगळे दिवस माझे या आजारपणातच चालले ग जीजी, काय होतंय ना मला कळतच नाही, कधी बरं वाटतंय कधी त्रास व्हायला लागतोय, काय चालू आहे ना जीजी, मी ठीक होईल ना? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तू लवकरात लवकर बरी होशील. तेव्हा लगेच मंजिरी जीजीला म्हणू लागते, पण मला ना या गणपतीची मिरवणूक बघायची होती गं, खरंच मला बाप्पाच्या मिरवणुकीत जायचं होतं, तिथे नाचायचं होतं, गायचं होतं, पण हे कसं शक्य आहे गं जीजी? पण एक काम करू का मी या खिडकीतनं डोकावून बघू का जीजी, चालेल का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो मंजिरी तुझ्या मनाला जे वाटतं ना ते ते तू कर, तुला वाटतंय ना इथून बघावंसं बाप्पाला, मग बघ इथून. आता मंजिरी लगेच उठण्याचा प्रयत्न करू लागते, पण मात्र मंजिरीला काही उठताच येत नाही, तिला खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी काय होतंय, तुला उठता येत नाहीये का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बघ ना गं जीजी काय होतंय, शरीर साथच देत नाही, अचानक दुखायला लागतंय, थोडंसं बरं वाटतंय, काय चालू आहे ना? तेवढ्यात आता मंजुरीला श्वास घ्यायलाही त्रास व्हायला लागलेला असतो. आता मात्र लगेच जीजी जोरजोरात डॉक्टरांना आवाज देऊ लागते. त्याच वेळेस आता निखिल धावत येतो आणि म्हणू लागतो, काय झालं जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे बघ ना मंजुरीची तब्येत अचानक खूपच बिघडली, डॉक्टरांना बोलव पटकन. तेवढ्यात आता डॉक्टर येतात, आता मंजिरीला चेक करू लागतात आणि लगेच सिस्टरला इंजेक्शन मागवतात. त्याच वेळेस निखिल म्हणू लागतो, मी पटकन रायादादाला फोन करतो आणि बोलावून घेतो. आता इथे निखिल लगेच रायाला फोन करतो. तेव्हा राया म्हणू लागतो, बोल ना निखिल, कशासाठी फोन केलाय? त्याच वेळेस निखिल खूप घाबरलेला असतो आणि म्हणू लागतो, रायादादा पटकन हॉस्पिटल आहे, मंजिरीच्या ताईची तब्येत खूपच बिघडली. तेव्हा राया म्हणू लागतो, काय अचानक कशी बिघडली, मी लगेच येतो. असे म्हणून धावतच राया हॉस्पिटलला निघालेला असतो. तर इथे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल मंजिरीची तब्येत खूपच बिघडलेली असते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, आता मंजिरीला फक्त देवच वाचू शकतो. त्याच वेळेस राया आता इकडे धावतच गणपती बाप्पाकडे येतो. इथे गणपती बाप्पाची मिरवणूक निघालेली असतानाच आता तो ट्रक फसलेला असतो. तेव्हा राया आता स्वतःच्या कमरेला साखळी बांधून गणपती बाप्पाचा तो ट्रक ओढू लागतो, कारण आता मिस फायरचा जीव वाचवण्यासाठी इथे रायाने आपल्या जीवाची बाजी लावलेली असते. आता लगेच तो ट्रक बाहेर निघताच राया गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतो आणि मिस फायरसाठी प्रार्थना करू लागतो. तेवढ्यात आता गणपती बाप्पाच्या गळ्यातील हात रायाच्या हातात पडतो. तर मित्रांनो आता राया मंजिरीला कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.